जय महाराष्ट्र. मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख आजीनाथ खेडकर आणि माझ्याबरोबर माझे सहकारी शिवसेनेचे तालुका प्रमुख सोपान मोरे, योगेश बडे, सारंग बडे, नाना पैलवान, नानासाहेब जायभाये आणि माझे मित्र संतोष केदार, प्रवीण केदार. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आम्ही व्हिडिओ नेहमी बनवतो, निवेदन नेहमी देतो, परंतु हे बांधकाम विभाग फार निर्लज्जमपणाने काम करत आहे. यांना सांगायचं कोणी, यांना रोखायचं कोणी? यांची सगळी एक प्रशासनाची आणि यांची पुढाऱ्याची यांची मिलीभिगत आहे. कारण नेहमी नेहमी आम्ही आतापर्यंत 100 वेळा ह्या खड्ड्यासाठी आंदोलनं केली, 100 वेळा निवेदनं दिली, परंतु एक साधा खड्डा यांची ज्यांनी भरणं होत नाही, बुजणं होत नाही. नेमकं आता हे करतेत काय, यांना सांगायचं किती वेळा आम्ही? हे अधिकारी निर्लज्जम झालेत, निडरलेत. यांच्यावर कोणाचाही वचक राहिलेला नाही, नाही आमदाराचा ना खासदाराचा ना कुठल्या स्थानिकच्या पुढाऱ्याचा यांच्यावर वचक राहिलेला नाही. आता यापुढे यांना आम्ही स्वतः प्रत्यक्ष असे ज्यावेळेस आम्हाला ह्या रोडने ते कार्यकारी उपअभियंता दिसतील आणि ज्यावेळेस आम्हाला कार्यकारी अभियंता दिसतील त्यावेळेस आम्ही त्यांना सोडणार नाही. त्यांची गाडी धरून आडून त्यांच्याकडून हे काम करून घेऊ. त्यावेळेस आम्हाला जे शासनाने ज्या नियमाप्रमाणे काय व्हायचं असेल ते होईल, पण आम्ही ह्या जनतेसाठी आणि या जनतेला होतो ह्या त्रासासाठी, कारण रोज दिवसातून 4 वेळा तरी 3 गाड्याचे 4 गाड्याचे चेंबर फुटतात, इथं माणसं पडतात, माणसं भरायला लागलेत, अपंग झाले, तरी या निर्लज्ज आणि बिनलाजा लोकांना लाज नाही. शिरूरच्या या चौक जिजामाता चौकापासून ते पोलीस स्टेशनपर्यंतचा रोड बिलकुल खराब झालेला आहे आणि आज 5 वर्ष झालं आम्ही यासाठी आंदोलन करतो. त्याच्यावर 10-12 त्यांनी बिलं काढली असतील, पण रोड काही दुरुस्त केलेला नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ते कट करा वाटलं.